नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. खूप दिवसांनी आता आपला व्हिडिओ येत आहे मित्रांनो, कारण तुम्हाला माहितीच असेल का आपला व्हिडिओ का लेट येतोय. पण आज आपल्याला खूप नवीन युट्यूबरसाठी खास टिप्स द्यायचे आहेत आपल्याला या व्हिडिओमधून. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज खूप छान एक आणि इंटरेस्टिंग नवीन युट्यूबर्स, जे नवीन युट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी आपण खास टिप्स देणार आहे आज. कारण कसं आहे, बरेचसे नवीन जे युट्यूबर्स आहेत त्यांना खूप मोठा प्रॉब्लेम येतोय की कसे व्हिडिओ बनवायचे, सुरुवात कशी करायची. तर म्हटलं चला आज आपण नवीन युट्यूबर्ससाठी आज खास काम करूया आणि त्यांना खास एक टिप्स देऊया, म्हणून आज व्हिडिओ बनवूया त्यावरती. पण त्या अगोदर आपल्याला दोन मित्रांना सपोर्ट करायचा आहे. जसं आजपर्यंत तुम्ही सपोर्ट करत आलात असाच सपोर्ट सर्वांना करायचा आहे, ह्या दोघांना सुद्धा. तर मित्रांनो, आता विषयाकडे वळूया आपण. विषय असा आहे की आता आपण ज्या वेळेला नवीन युट्यूबर बनतो किंवा सध्या तरी काय होतंय, दुसऱ्याचे बघूनच आपण युट्यूबर बनतो. त्याने व्हिडिओ टाकला त्याचा व्हिडिओ चालतो, ह्याने व्हिडिओ टाकला ह्याचा व्हिडिओ चालतो, असं करूनच आपण प्रोत्साहित होऊन आपण हे व्हिडिओ बनवायला सुरुवात करतो. तर सुरुवात आपल्याला व्हिडिओ जर बनवायचे आहे, आपल्याला जर युट्यूबर बनायचं आहे तर मित्रांनो आपल्याला काय करायला पाहिजे, तर पहिला सगळं यूट्यूबची पूर्ण माहिती घ्या करून, यूट्यूबचा अल्गोरिदम कसा चालतोय, यूट्यूबची सर्व माहिती घ्या, नंतर तिथून सुरुवात करा. पूर्ण माहिती घेतल्याच्या नंतरच मी तर असं सांगेन तुम्हाला, ह्याचे त्याचे व्हिडिओ बघून आपण प्रोत्साहित होऊन व्हिडिओ टाकण्यापेक्षा आपण यूट्यूबची पूर्ण माहिती घ्यायची की त्या यूट्यूबबद्दल, आणि नंतरच आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करायची, हे मी सांगतो तुम्हाला. नाहीतर कसं असतं आहे की बरेचसे लोक असं झालं आणि आता त्यांना प्रॉब्लेम होत चालला आहे. त्या लोकांनी यूट्यूबचे काही नियम कधी बघितले नाही, काय नाही, आणि जसं जसं आता आपल्याला प्रॉब्लेम येत झाले त्यावेळेला नियम न वाचल्यामुळे आता प्रॉब्लेम होत चाललाय. आता करू तर काय करू, तर ह्यासाठी म्हणून सांगितलं पहिले तुम्ही नियम वाचा, यूट्यूबची माहिती घ्या आणि मग पुढे चाला. कारण आता खूप गोंधळून गेलेत लोक जे नवीन युट्यूबर आहेत, जे सहा महिने वर्ष झालं, कारण बरेचसे आता त्यांना काय काय प्रॉब्लेम येत चाललाय. काय लोकांचे व्हिडिओ चालून सुद्धा त्या लोकांना आता रिव्यूज कंटेंट वगैरे यायला लागलाय. तर आपल्याला ह्यासाठी पूर्ण माहिती घ्या आणि नंतर व्हिडिओ आपल्याला बनवायला सुरुवात करा, हे नवीन युट्यूबरसाठी सांगतो. आणि आता मी घरी असल्यामुळे मी बरेच वेळ बघतोय मित्रांनो की कमेंट्स माझ्या जुन्या वगैरे काय व्हिडिओना कमेंट्स होत्या की दादा आम्हाला यूट्यूबर तर बनायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कसं करावं लागेल? कारण कसं कॅमेऱ्याच्या सामने आपल्याला आलं तर का कॅमेऱ्यासामने बोलता येत नाही, ही भीती निर्माण झाली, तर त्यासाठी काय करूया? तर मित्रांनो, तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, काय घाबरायची गरज नाही आहे. तुमच्या घरामध्ये म्हटलं ना, हे बघा असे आरसे असतात, तिथे जायचं एक निवांत एका साईडला आणि आपण प्रॅक्टिस करायची एक दोन दिवस. तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्ही बिंदास बोलायला सुरुवात कराल, ही मनातली भीती निघून जाईल. म्हणून आरशाच्या सामने ट्राय करत राहायचं नेहमी नेहमी, एक दोन तीन दिवस, ऑटोमॅटिक होणार तुम्ही एकदम. मग कुठेही तुम्ही जाऊन बिंदास बोलू शकता. आता बोलायचं तर काय बोलायचं, सुरुवात आपण कशी करणार? तर सुरुवात अशी करायची की आपल्या चॅनलचं नाव सांगायचं, चॅनलचं नाव सांगायच्या नंतर आपण कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवतो हे सांगायचं, बस. बाकीचा व्हिडिओमध्ये लोक बघणारच, कारण आपल्याला माहिती आहे की दादाने सुरुवातीला किंवा या युट्यूबरने सुरुवातीलाच कशावरती व्हिडिओ बनवतोय हे सांगितलंय, तर त्यामुळे लोकांच्या व्हिडिओ बघणाऱ्यांच्या लक्षात येणार की बाबा ह्याचा ह्या याच्यावरती हा विषयावरती व्हिडिओ आहे. त्यामुळे तो सुरुवातीला एक दोन मिनिटं जरी तुम्ही बोललात आणि बाकीच्या वेळेला तुम्ही ज्या वेळेला व्हिडिओला जाल कुठे ठिकाणी, तिथे थोडासा आपण पण स्वतः फेस दाखवायलाच पाहिजे. नाही तर सध्या तर यूट्यूबचे अल्गोरिदम चेंज होत आहे, वेगवेगळे काही ना काही नियम येत आहेत, त्यामुळे आपण जास्त सतर्क राहणं गरजेचं आहे. त्यासाठी काय करायचं, जिथे तुम्ही जाल तिथे तुम्हाला स्वतःचा फेस दाखवायचा आहे, स्वतःचं व्हॉइस आवाज तुझा द्यायचाच आहे. आता ह्या दोन गोष्टी नाही तर तुमचे व्हिडिओ पण पुढे काय जाणार नाही आणि यूट्यूब काय मान्य करणार नाही. आता राहिला दुसरा आणखी एक मुद्दा तुम्हाला सांगायचा. आता नवीन यूट्यूबर काय चुका करतात, तर बरेचसे लोक आता कसं आहे ते तुम्हाला बोललोच आहे की घाई असते, एकदा कधी व्हिडिओ बनवतोय आणि कधी टाकतोय, हे प्रत्येक नवीन युट्यूबरला ही घाई असते की एकदा व्हिडिओ बनवला का लगेच अपलोड केला. मग तसं न करता तुम्हाला मी एक सांगतो, यूट्यूबवर जर तुम्हाला बनायचं असेल तर पहिला टायमिंग ठरवा व्हिडिओचे. व्हिडिओ कधीही रात्री बारा आणि एक वाजता नाही टाकायचे. व्हिडिओ हे आपल्याला टाकायचे ते कधी टाकायचे, व्हिडिओ आपल्याला टाकायचे सकाळी सात वाजल्यापासून तुम्हाला रात्री सात वाजेपर्यंत, ह्या टायमातच तुम्हाला व्हिडिओ टाकायचे आहे. रात्री एवढं उशिरा तुमचे उठून कोण व्हिडिओ बघणार नाही. तर नवीन यूट्यूबर आहेत तुम्ही, तुम्हाला हे सांगू शकतो की तुम्ही अशी सुरुवात करा की व्हिडिओ दिवसाचे टाका, रात्रीचे टाकू. आता मी दोन तीन व्हिडिओ बघितले, रात्री आज अकरा आणि बारा वाजता कोण झोपेतून उठून तुमचे व्हिडिओ बघणार आहे? नाही बघणार. तर नवीन युट्यूबरने असं करू नका. बरंचसं काय तुम्हाला अजून सांगतो या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आहोत नवीन युट्यूबर्स. आता मी जुना आहे, पण नवीन युट्यूबर्ससाठी तुम्हाला मी सांगतो का नवीन युट्यूबर्सनी काय करायला पाहिजे हे लक्षात सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा. ते नवीन युट्यूबर्सने ज्या वेळेला आपण व्हिडिओ बनवतो आणि असा सुरुवातीला सुरुवातीला कमीत कमी एक मिनिट असा व्हिडिओ बनवा का आपला सबस्क्रायबर जे व्हिडिओ बघणारे त्या व्हिडिओला थांबले पाहिजे. आणि आता कसं आहे नियम, जोपर्यंत तुम्हाला तीस सेकंद जरी कोणी व्हिडिओ बघितला नाही तोपर्यंत तुम्हाला तो व्ह्यूज मिळणार नाही. म्हणून असे एक बनवा की समोर लोक बघितल्या बघितल्या तो व्हिडिओ बघ बघणारच, पण पुढे पूर्ण तुमचा व्हिडिओ बघित जातील. यासाठी सुरुवातीला खूप महत्त्वाचं असतं व्हिडिओच्या अगोदर, आणि नंतर तुम्हाला जे स्पीच वगैरे काय द्यायचं असते नंतर द्या, पण एक मिनिटाचा असा चांगला व्हिडिओ बनवा. कारण का आता नवीन नवीन अल्गोरिदमचे काय नियम आहेत ते बदलत जातात. आता तीस सेकंद जर तुमचा कोणी व्हिडिओ नाही बघितला तर तो तुमचा व्हिडिओला व्ह्यूज मिळणार नाही. हा, तर बरंचसं काही यायच्या अगोदर तुम्हाला म्हटलं होतं. तर बरंचसं काही म्हणजे कसं मित्रांनो, ज्या वेळेला आपण नवीन आहोत तर नवीन आल्याच्या नंतर आपल्याला व्हिडिओ कसे बनवले पाहिजे. आता असे व्हिडिओ बनवले पाहिजे की थंबनेल मेन असतो. थंबनेलवर जर एखाद्याने क्लिक केलं, जर तुमचा थंबनेल असेल तर व्ह्यूज कोणी रोखू शकत नाही. तर ह्यासाठी थंबनेल चांगलं बनवायला पाहिजे, कंटेंट चांगलं बनवायला पाहिजे. हे कोणासाठी सांगतोय, नवीन युट्यूबरसाठी. बघा तुमचं चॅनल एक वर्षाच्या अगोदर ग्रोथ होतंय की नाही. तर मित्रांनो, या काही गोष्टी जर तुम्ही लक्षात घेऊन काम केलं तर किती मोठा युट्यूबर असेल तुम्हाला दुसऱ्याला काय विचारायची गरज लागणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.